नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्याकडे बारामतीतील काटेवाडी या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी संदीपजी दळवी या ठिकाणी आपल्या फार्मला भेट द्यायला आलेले आहेत. त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांच्याकडं शेती डेव्हलपमेंट केलेली आहे. त्यांनी आपल्याकडे आज प्रामुख्याने आंबा असेल, सीताफळ असेल या फळबागेची माहिती घेण्यासाठी आलेले आहेत. मी प्रथमतः त्यांना त्यांची परिचय करून देण्यास सांगतो. सर, आपला परिचय सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
मी संदीप बंदळवी, बारामती काटेवाडीवरून आलो आहे. सीताफळाची माहिती घेण्यासाठी तसेच वेगवेगळे फार्ममध्ये फळझाडं आहेत, या फळझाडांची माहिती घेण्यासाठी आलो आहे.
सर, तुम्हाला प्रथमतः आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं तुमचं हार्दिक असा अभिनंदन आणि या सीताफळीचं प्रामुख्याने जी जी माहिती तुम्हाला लागेल ते आपण या ठिकाणी प्रत्यक्षित करून दाखवणार आहोत आणि या सीताफळीची छाटणी या ठिकाणी आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर प्रथमतः तुम्हाला काय माहिती हवी आहे किंवा काय माहिती विचाराल?
ठीक आहे. पहिला प्रश्न असा की मुळात ही सीताफळ कोणती व्हरायटी आहे?
हे गोल्डन आहे आणि ही अतिशय महाराष्ट्रातल्या कुठल्याही मातीमध्ये अतिशय उत्तम प्रकारचे ते संगोपन करू शकता.
गोल्डन म्हणजे आकाराने मोठे होणार आहे, खायला
आकाराने मोठं, 600 ते 700 ग्रॅमपर्यंत याचं वजन आहे आणि हे सन्माननीय श्री कसपटे साहेबांनी विकसित केलेला वाण आहे आणि 7 ते 8 दिवस तो प्रामुख्याने तोडणीच्या नंतरही राहू शकतो.
आणि म्हणजे किपिंग क्वालिटी चांगली आहे.
एक हो.
आणि चवीसाठी
चवीचं जर तुम्ही म्हणाल सर तर अतिशय गोड आणि एक गरी त्या फळामध्ये जास्त प्रमाणात आढळतात, जेणेकरून आपल्याला खाण्याचा एक आनंद वेगळा येतो.
गोड, म्हणजे खाण्यासाठी उत्तम क्वालिटी आहे.
हो हो हो.
तर ही तुम्ही रोपं कुठून आणली होती?
हे रोप आपण भिगवणमधून आणले होते. तर भिगवणमध्ये एक कळस गाव आहे, त्या ठिकाणी अतिशय खूप चांगल्या पद्धतीच्या नर्सरी आहेत. तर आमचे मित्र गावडे या भैरवनाथ या ठिकाणी नर्सरीमधून आणलेले आहेत.
बरं बरं. कळसमध्ये. तर आता ह्या रोपांना किती महिने झाले आहेत लावल्यापासून?
हे आता सर तिसरं वर्ष पूर्ण झालं आहे, त्याला तिसऱ्या वर्षीचं फळधारणा पण झालेली होती. आता आपण फळ छाटणी या ठिकाणी करणार आहोत.
म्हणजे आता आपण माल छाटणीच घेतोय.
हो, माल छाटणीच.
या अगोदर झाडाला आकार देण्यासाठी आपण किती छाटण्या केल्या?
सर, याचा असं असतं, आपण जर प्रथम जून जुलैमध्ये जर सीताफळीचं रोप लावलं तर त्याला ऑगस्टमध्ये शेंडा खोडणी राहील.
बर.
ऑगस्टनंतर पुन्हा परत मार्च एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये त्याची पुन्हा झाडाला जे येणाऱ्या ज्या फांद्या असतात त्या फांद्याची पुन्हा छाटणी असते. तर म्हणजे साधारण एका वर्षाला 2 फांद्या छाटण्या असतात, तर 2 वर्षामध्ये 4 छाटण्या असतात.
चार छाटण्या करून आकार देऊन झाडाचा आकार व्यवस्थित करून घेतला.
आकार देऊन. हो हो नक्कीच.
म्हणजे आता ही माल देण्यायोग्य झाडं झाली आहेत.
हो हो 100%.
चालतंय, आपण छाटणी करत करत बोलत राहू.
ठीक आहे, चालेल. हो सर, आता हे पहा आपण.
म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना छाटणी कशी करायची, कुठून घ्यायची हे सुद्धा माहिती होईल.
हो हां हां हे पहा सर, आता हे आपण यापूर्वीची ही जर छाटणी केली होती, फांदीला पहिलं टॉपिंग दिलं.
पहिलं टॉपिंग दिलेलं आपण इथं,
त्यानंतर आपण काय करणार, जे नवीन ब्रँच आलेले आहेत त्या नवीन ब्रांचच्या 3 इंच साधारणतः 3 इंचापासून कटिंग मारणार. कट मारताना एक लक्ष द्यायचं शेतकरी बंधूंनो, हा कट मारताना थोडा क्रॉस कट मारायचा, असा सरळ आडवा मारायचा नाही,
तो कशासाठी?
जेणेकरून आपल्या पावसाचं जे पाणी आहे ते पावसाचं पाणी तिथे राहू नये आणि त्याच्यावर बुरशी होऊ नये,
बर, म्हणजे बुरशीजन्य काही इथे होऊ नये त्यासाठी थोडा तिरका कट दिल्यामुळे पाणी थांबत नाही,
त्यासाठी हा थांबत नाही. आणि ही सीताफळीची जी छाटणी झाल्याच्या नंतर आपल्याला एक कीडनाशक आणि बुरशीनाशक या ठिकाणी फवारणी करणं बंधनकारक असतं, जेणेकरून आता पावसाळा आलेला आहे आणि पावसाळ्याच्या आधी छाटणी करणं गरजेचं असतं.
छाटणी करणं गरजेचं आहे.
त्यामुळं
जरा छाटणी जवळून दाखवा, आपल्या शेतकरी बांधवांना लक्षात येईल असं.
हे का शेतकरी बंधूंनो, 3 इंच 3 इंच पूर्वी जिथं छाटणी केली त्याच्यानंतर नवीन ब्रँच आलेले असते त्याच्यात 3 इंच ठेवायचे.
म्हणजे इथून आपण 3 इंच ठेवून छाटणी घेतोय, म्हणजे
आणि हे जे गळफांद्या असतात ना, ह्या गळफांद्या अजिबात ठेवायच्या नसतात, ह्या काही उपयोगाच्या नसतात.
म्हणजे सुकलेल्या किंवा वाळून गेलेल्या.
हो, छोट्या ज्या असतात ना त्या काही उपयोगाच्या नसतात.
तसं 2.5-3 वर्षाच्या मानाने तुम्ही
आपणही करू शकता, आपणही छाटणी करू शकता.
झाडाची खूपच वाढ करून घेतली, तुम्ही स्ट्रॉंग बनवले ते एकदम.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं सर असं आहे की याला पाणी फेब्रुवारीपासून पाणी बंद केलं होतं.
फेब्रुवारीपासून, म्हणजे 3 महिने याला पाणी दिलं नाही.
फेब्रुवारीपासून 3 महिने याला अजिबात पाणी दिलेलं नाही आणि याला कसलीही पाण्याची गरज नाही. म्हणजे मी महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना आवर्जून सांगेल की ज्यांच्याकडे माळरान असेल आणि पाण्याची कमतरता असेल त्यांनी सीताफळ लागवडीचा बेस्ट पर्याय राहील, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये किंवा दुष्काळ जरी आला तरी दुष्काळात ही बाग दग धरू शकते. आणि हा ज्वलंत उदाहरण जर पाहिजे असेल तर मी स्वतः या ठिकाणी अनुभवलेलं आहे. आपण का दुसऱ्या हो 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 नक्कीच घेऊ शकतो.
म्हणजे आपण कमी पाण्यावरती खडकाळ जमिनीमध्ये हे पीक घेऊ शकतो. आणि याच्यासाठी तुम्हाला बाजारपेठ कुठे उपलब्ध राहील?
याच्यासाठी बाजारपेठ नगर असेल, वाशी असेल, पुणा असेल आणि सहज बाजारपेठ उपलब्ध राहते.
म्हणजे लोकल मार्केटला चालू शकतं, शिवाय एक्सपोर्टलाही जात आहे.
लोकल मार्केटला सुद्धा चालू शकतं, एक्सपोर्टलाही जाऊ शकतं. याचं फळधारणा खूप मोठी असल्यामुळे फळांची संख्या चांगली झाडाला येते आणि चांगली जास्तीत जास्त उत्पादन येतं.
आता साधारण या वर्षी पहिलंच वर्ष तुमचं आता हे पीक घेण्यात, किती उत्पादन अपेक्षित आहे किंवा किती किलो माल अपेक्षित आहे एका झाडावरती,
हो हो हो. आता आता हे आता चौथं वर्ष याला चालू होईल. आता येणारा हा जो माल आहे ना, याला कमीत कमी 10 किलोच्या आसपास तरी माल एका झाडाला निघणार, प्रत्येक झाडाला सरासरी.
प्रत्येक झाडाला? आणि 10 किलो आपण माल पकडला तर याचा आत्ता रेट काय चालू आहे मार्केट?
हो. याचा रेट आता काय झालं सर, ह्या वर्षी थोडं कमी राहिला रेट.
त्याला कमी राहण्याचं कारण काय झालं, थोडं नवीनच जरा प्रॉब्लेम सीताफळीमध्ये आला होता सर, पांढऱ्या अळीचा प्रॉब्लेम आला होता प्रामुख्यानं. तर ह्या वर्षी 50, 60, 70 रुपयापर्यंत गेलं. पण आता सर्व शेतकऱ्यांनी याच्यावर पण एक कीटनाशक आंतरप्रभावी फवारण्या यासाठी कराव्या लागतील, कारण वातावरण या ठिकाणी हे चालू वर्षी पोषक नसल्यामुळे सीताफळी थोडा बाजार कमी राहिले.
उपाय पोषक नसला आहे, म्हणजे कमीत कमी 50 रुपये किलो
50 रुपये गेलं, 50 रुपये जरी गेलं ना सर, तरी एकरी म्हणतो 4, 2, 3, 4 लाख रुपये कुठं गेले नाही तुमचे आरामात.
आरामात.
आणि याला खर्च काय नाही, याला कीटनाशक जास्त फवारणी गरज पडत नाही, याला कसलाही रोग होत नाही.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3 महिने पाणी नसले तरी झाडं तग धरून आहेत.
पाणी द्यायचंच नाही याला. तावण देण्यासाठी तुमच्याकडे पाणी जरी असेल तरी याला फेब्रुवारीच्या नंतर पाणी द्यावं लागत नाही. ही एकमेव फळबाग अशी आहे की त्याला उन्हाळ्यात पाणी द्यावं लागत नाही आणि त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या योजनेचा
म्हणजे दुष्काळी भागात किंवा माळरानावर ज्यांच्या जमिनी आहेत त्यांना हा बेस्ट पर्याय आहे सीताफळ.
हो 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 बेस्ट पर्याय सर. आणि याच्यात आपण कृषी विभागामधून आपण फळबाग योजनेतून सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला बराचसा अनुदान या ठिकाणी कृषी विभाग देईल.
थोडं जवळून दाखवा छाटणी कशी, म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना पण याचा उपयोग होईल.
ठीक आहे. ही जी छाटणी आहे ही गेल्या वर्षीचं टॉपिंग एंडिंग आहे. तर इथून 3 ते 4 इंच असं क्रॉस थोडा कट मारायचा, जेणेकरून इथून आता आपल्याला नवीन फुटवे येतील आणि नवीन फुटवे येऊन त्यासाठी नवीन फळ जाणण्यासाठी ते चांगलं राहील.
मी शेतकरी बांधवांना आवर्जून सांगू इच्छितो की इथून साधारण जवळपास 2 ते 3 किलोमीटर पर्यंत कोणतेही फळझाड किंवा हिरवा असं काहीच दिसणार नाही. कॅमेरा जरा या बाजूला दाखवा, या बाजूला, चारी बाजूला माळ रानावरती, तिकडे फिरव ना, तिकडे फिरव कॅमेरा. कुठेही काही नाही, फक्त एवढंच बागेचा प्लॉट आहे की जो हिरवा दिसतोय आपल्याला इतक्या माळ रानावरती. घ्या इकडं.
सर या ठिकाणी ना
म्हणजे इथं तुम्ही पाण्याची सोय कशी केली? कारण तुमच्या आजूबाजूला साधारण 3-4 किलोमीटर पर्यंत म्हणजे फळझाड तर सोडाच, पण हिरवा सुद्धा काही दिसत नाही.
हा
मग याची सोय काय केली तुम्ही?
सर, सर्वप्रथम जर आपल्याला जर समृद्ध शेतकरी व्हायचं असेल तर शाश्वत शेती करणं गरजेचं आहे.
शाश्वत शेती
आणि शाश्वत शेती जर म्हटलं तर शेततलाव हे अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे तुम्ही शेततलावाची सोय अगोदरच केली.
हो हो, अगोदर शेततलाव केला. शेततलावाशिवाय कुठलीही फळबाग सक्सेस होऊ शकत नाही.
हा, पाणी वॉटर मॅनेजमेंट पाहिजे.
वॉटर जे टँक असले तरच शेती आपली शाश्वत होऊ शकते सर. पाणी अतिशय महत्वाचा विषय आहे सर.
म्हणजे शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की माळ रानावरती सुद्धा शेती पिकवता येते, पण पाण्याची सोय यांनी विहिरीचं पाणी शेततलावामध्ये पावसाळ्यामध्येच भरून घेतलं होतं आणि त्या पाण्याचा उपयोग आता ह्या छाटणीनंतर म्हणजे तुम्हाला आता जे पाणी तुम्ही साठवण केलंय शेततलावामध्ये ते तुम्हाला पाऊस पडेपर्यंत पुरेल.
हो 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 नक्की. हो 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 पुरेल. आणि सर याचं असं आहे, जर समजा जून मध्ये जर पाऊस जरा लांबणी आला तर आपल्याला शेततलावाचं जे पाणी आहे ते फळबागाला नक्कीच कामात येईल ना.
शेततलावाचं
आणि शेततलाव हे खूप गरजेचं आहे.
शेतकरी बांधवांनी लक्ष देऊन ऐका की शेततलाव जर असेल तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये सुद्धा पिकं घेऊ शकता.
हो, आता आपण पाहू शकता खालचा रेशीमचे 2 एकर प्लॉट आहे. तर 2 ते 3 पाणी मी शेततलावाच्या स्टोरेज पाण्यामधूनच दिलं आपण.
माध्यमातून
आंबा असेल, आंबा प्रामुख्याने आपल्याकडे 1000 झाडांची क्वांटिटी आहे. अतिशय सुंदर तुम्ही पाहू शकता.
म्हणजे आपण पाहू शकता की इतक्या मोठ्या माळ रानावरती जिथं काहीही पिकत नव्हतं अशा ठिकाणी 1000 ते 1100 झाडं आंब्याची, आणि आंब्याची झाडं पण खूप मोठी.
हा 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 हो,
जरा ह्या बाजूला दाखवा,
आपण पाहू शकता आंब्याची झाडं या ठिकाणी डेव्हलपमेंट केलेले आहेत.
या ठिकाणी आंब्याची झाडं आहेत,
या सर तुम्ही सुद्धा पाहू शकता आंब्याची झाडं कसे.
इकडून दाखवा.
हा
आता हे पहिलंच पीक आंब्याचं चालू झालंय, गेल्या वर्षी पण लागले होते, कमी प्रमाणात होते. आता असे आंबे म्हणजे आता हे मार्केटला जाण्यायोग्य आंबे झाले आहेत
हो, एक 4-5 दिवसामध्ये आपण त्याची छाटणी आपलं तोडणी करणार आहोत आणि त्यानंतर या पण झाडांची आपण छाटणी करणार आहोत. ह्या झाडांना आहे ना दरवर्षी काढणी आणि छाटणी हे सूत्र आपण कंटिन्यू ठेवणार आहोत.
दरवर्षी. हा, म्हणजे मालकाडी तयार करणं खूपच गरजेचं आहे.
हो हो, मालकाडी तयार करणे. आणि हे झाड इस्रायलच्या धर्तीवर आपण अतिसघन पद्धतीने लागवड केलेली आहे आणि फळांची संख्या वाढवण्यासाठी झाडांची संख्या वाढवणं ही आज काळाची गरज आहे आणि त्याच अनुषंगानं आपण या ठिकाणी बागाचं डेव्हलपमेंट केलेलं आहे.
आधी सगळं झाडांची संख्या वाढवणं गरजेचं आहे.
आपण आता पाहू शकता की पुढल्या वर्षी जास्तीत जास्त या झाडांना फळ येईल आणि जास्तीत जास्त उत्पादन निघेल.
म्हणजे झाडं आता माल देण्यायोग्य झाले आहेत.
योग्य आहे.
पुढच्या वर्षीपासून
आणखी पाहू शकता तुम्ही पुढल्या झाडांना. या सर पुढं आपण दाखवू शकता, तुम्ही पाहू शकता किती सुंदर या ठिकाणी फळबाग आलेली आहे आणि अतिशय कमी पाणी आंबा हा खूप कमी पाणी येणारा फळ आणि कमी रोग परिस्थिती आला आहे.
तुम्ही बघू शकता माळ रानावरती अशी आंब्याची झाडं लगबगली आहेत मालाने.
हा हा हा, हे पुढलं पण तुम्ही पाहू शकता कसं घासाने आंबा आलाय, घासाने.
आता इथे बघा की जमिनीपासून खाली बसून दाखवा, अशी आंब्यांची संख्या आहे आणि पहिलंच पीक आहे, त्यामुळे इथून पुढे आता सुरुवात होणार आहे आंब्यांना.
हा, या इकडं पण पहा सर, पहा, एकच झाड नाही, आपण अनेक आपल्या शेतकऱ्यांसाठी झाडं दाखवू. घसाने आंबे आलेले आहेत. पहा, हे पहा, हे जमिनीला टेकलेले आहेत आपण, घसाने आंबे आलेले आहेत.
जमिनीला टेकले आहेत आंबे, खूपच आंब्यांची संख्या वाढलेली आहे आणि पुढल्या वर्षीपासून आणखी संख्या वाढेल आंबा.
हो हा हो, नक्कीच वाटतं. आणि मी महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त सांगेल की शेती हा एक
पर्याय न ठेवता व्यवसाय म्हणून शेती कर
पर्याय न ठेवता एक व्यवसाय म्हणून शेतीकडे पहा, गुंतवणूक करा आणि आपल्या लेकरांसारखं या झाडांवर प्रेम करा. नक्कीच तुम्हाला एक दिवस शाश्वत शेतकरी झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाहीत. आणि या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये किंवा शेतकरी वारंवार जे संकट येतात त्या संकटावर मात करण्याची ताकद नक्कीच ही फळबाग देऊ शकते.
सांगता
आणि जूनमध्ये जुलैमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना आंबा लागवड असेल, सीताफळ लागवड असेल, त्यांनी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. ajinath kaka Belhekar या यूट्यूब चॅनलला आपण video आवडल्यास किंवा अधिकची माहिती घेण्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आम्हाला कमेंट्स करून सांगा की या व्हिडिओमध्ये आणखी काही माहिती जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढल्या भागामध्ये आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त आणखी माहिती देण्याचं काम करू. मी
तर धन्यवाद सर, तुम्ही जी दिलेली माहिती आहे ती अनेक शेतकऱ्यांना उपयोगी पडेल.
हो. हो.
तर असंच आपल्या चॅनलवरती वेगवेगळे video बनवत जावा आणि शेतकऱ्यांसाठी.
हो, नक्कीच नक्कीच.
ठीक आहे, तर धन्यवाद.
मी आपल्या आमच्या बागेला भेट दिल्याबद्दल आपले हार्दिक असे आभार.
आपण दुसरा video धन्यवाद.